नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सौ अश्विनी मंदार जोशी Cook with Ashwi या मराठी कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटही करत जा. आज मार्केटमध्ये गेले होते, मोठी मोठी भेंडी मिळाली. भाजीवाली म्हणते जून नाही आहेत, खाऊन बघा मग कळेल. मग आज आपण भरली भेंडी करूया. भरली भेंडी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे पाव किलो भेंडी. ही बघा, अशी मला मार्केटमध्ये मोठी भेंडी मिळालेली आहे. दोन चमचे बेसन पीठ, सात आठ पाकळ्या लसूण, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, तेल आणि इथे आपल्याला लागणार आहे कसुरी मेथी, ओवा, हिंग, हळद, आमचूर पावडर किंवा चाट मसाला घेतला तरी चालेल, जिरेपूड, धणेपूड, गरम मसाला, काश्मीरी लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला. सर्वात आधी आपण मसाला करून घेऊया. त्यासाठी आधी बेसन पीठ जे आहे ते आपण ड्राय रोस्ट करून घेऊया. गॅस कमी करायचा, त्याचा कच्चटपणा घालवण्यासाठी आपण हे भाजून घ्यायचं. हलका सुगंध येईल बेसनचा भाजून झाल्याचा. मंद आचेवरच भाजायचे आपल्याला, हे काढून घेऊया. आता आपण ह्यात एक एक मसाले ॲड करूया. हळद थोडीशी, जिरेपूड, धणेपूड, कांदा लसूण मसाला, काश्मीरी मिरची पूड, गरम मसाला, आमचूर पावडर किंवा चाट मसाला ऑप्शन दोघांपैकी तुम्ही काही यूज करू शकता. चिमूटभर ओवा आणि कसुरी मेथी आता चुरून घालायची, चिमूटभर हिंग, थोडीशी कोथिंबीर आणि मीठ. हे आता मिक्स करून घ्यायचं छानपैकी. असं सगळं मिक्स करून झालं की एक तेल ॲड करूया आणि जसं आपण पिठाला मोहन लावून घेतो अगदी तसंच ह्याला मसाला लावून घ्यायचं आहे. असं हे झालं पाहिजे. भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची, वरचं टोक उडवायचं, खालचं सुद्धा, आणि मधून फक्त अशी स्लिट करायची.
आणि मग भेंडी ताजी की नाही करणार कसं, तर मोडून बघायची. सगळी भेंडी चिरून झालेली आहेत. आता आपण एक एक मध्ये मसाला भरूया. सगळी भेंडी भरून झालेली आहेत. फोडणी करून घेऊया. लसूण बारीक ठेचून चिरून घ्या. तेल तापलंय, गॅस बारीक करायचा. चिमूटभर हिंग, लसूण, थोडीशी कोथिंबीर, अगदीच थोडीशी हळद, पाव चमचा आणि थोडंसं लाल तिखट. कढीपत्ता असेल तर तोही घाला. आता ह्या फोडणीत आपण एक एक भेंडी सोडायची आहे. ह्याच्यात परतून घ्यायची. वरून थोडंसं मीठ भुरभुरवायचं. भेंडीच्या मसाल्यात आतमध्ये आपण मीठ घातलंय, वरून भेंडीला मीठ लागायला हवं. आता आपण पाच मिनिटं वाफ काढून घेऊया. पाच मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढूया. Bharli Bhendi तयार आहे. आपण प्लेट करून घेऊया.